नगरपालिकेचा लाचखोर कर निरीक्षक गजाआड, प्लॉटच्या असेसमेंटची नक्कल देण्यासाठी स्वीकारली वीस हजार रुपयांची लाच. प्लॉटवर कर आकारणी करून त्या प्लॉटची असेसमेंट नक्कल देण्याकरिता वीस हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या कर निरीक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडून गजाआड केले आहे. लोणार येथील एका तक्रारदाराने लोणार हद्दीमध्ये दोन हजार अकरामध्ये घेतलेल्या प्लॉटची नगरपालिकेच्या रेकॉर्डला नोंद करून त्यावर कर आकारणी करून असेसमेंटची नक्कल मिळण्यासाठी नगरपालिकेकडे अर्ज केला होता. सदर प्लॉटच्या असेसमेंटची नक्कल देण्याकरिता लोणार नगरपालिकेचे कर निरीक्षक अनवर शहा कासिम शहा फकीर यांनी तक्रारदाराकडे पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तडजोडीअंती काल चौदा ऑगस्टला कर निरीक्षक अनवर शहा यांना तक्रारदाराकडून वीस हजार रुपयांच्या लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडून जेरबंद केले आहे.